नमस्कार, मी मानसी, महाराष्ट्र जनशक्ती चॅनल मध्ये आपलं स्वागत. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अलिबाग एसटी स्थानकात अस्वच्छता, स्वच्छता ठेका केवळ कागदावर, कचऱ्याचे ढिगारे, दुर्गंधीचा फैलाव, प्रवाशांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न. राजापूर नाटे विद्यालयात पोषण आहारावर डल्ला, मुख्याध्यापकांसह शिक्षकांवर गुन्हा, चोरलेला तांदूळ ग्रामस्थांनी पकडला, शिक्षण क्षेत्रातील गंभीर प्रकार समोर. खेडमध्ये राजकीय वादाची ठिणगी, शिंदे गटाच्या नेत्याला मारहाण, आमदार भास्कर जाधवांच्या मुलासह तिघांवर गुन्हा दाखल. आणि म्हसळ्यात जन्मदात्यांचा निर्घृण खून, दोन सख्या मुलांकडून आई वडिलांची हत्या, मेंदडीकोंड गावात थरारक घटनेने खळबळ. पाहुयात सविस्तर वृत्त. अलिबाग एसटी स्थानकातील बेफिकिरी कारभारामुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. बसेस उशिराने धावणे, सीएनजी भरण्यास विलंब होणे किंवा अचानक रस्त्यातच बंद पडणे अशा अनेक समस्यांनी प्रवासी हैराण आहेत. पण आता यात भर पडलीय ती स्थानकातील गंभीर अस्वच्छतेची. स्थानकाच्या प्रवेशद्वारासमोर आणि बस थांबण्याच्या जागी कचऱ्याचे ढिगारे साचलेत. या ढिगाऱ्यांमुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून कर्मचाऱ्यांसह हजारो प्रवाशांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. दररोज मुंबई, पुणे, ठाणे, बोरिवली अशा विविध मार्गांवरून हजारो प्रवासी ये जा करतात. स्थानकाला दरमहा लाखो रुपयांचं उत्पन्न मिळतं, असं असूनही मूलभूत सुविधा आणि स्वच्छतेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जात आहे. विशेष म्हणजे स्थानकातील स्वच्छतेसाठी एका खासगी कंपनीला ठेका देण्यात आलाय. मात्र ही स्वच्छता केवळ कागदावरच असल्याची चर्चा स्थानक परिसरातून सुरू आहे. प्लास्टिक आणि इतर घनकचऱ्यामुळे प्रवाशांना नाक दाबून मार्गक्रमण करावं लागतंय. या बेफिकीर कारभाराविरोधात नागरिक आणि प्रवासी वर्गात तीव्र नाराजी व्यक्त होते. प्रवाशांच्या आरोग्याची काळजी घेत तातडीने स्वच्छतेवर लक्ष देऊन दोषींवर कारवाई करण्याची मागणी जोर धरतीये. राजापूर तालुक्यातील नाटे येथील नाटे नगर विद्यालयातून शालेय पोषण आहाराचा तांदूळ चोरण्याचा प्रयत्न फसलाय. विद्यार्थ्यांच्या वाटेला आलेल्या तांदळावर शाळेचे मुख्याध्यापक, सहाय्यक शिक्षक आणि अन्य दोन ग्रामस्थांनी डल्ला मारण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. जागरूक ग्रामस्थांनी मध्यरात्री तांदळाची दहा पोती गाडीतून नेत असताना रंगेहात पकडलाय. यामुळे नाटे परिसरात मोठा संताप व्यक्त होतोय.
मिळालेल्या माहितीनुसार पन्नास किलो वजनाची दहा पोती तांदूळ म्हणजेच अंदाजे सात हजार पाचशे रुपये किमतीचा पोषण आहार चोरण्याचा प्रयत्न झाला. ग्रामस्थांनी ही गाडी पकडल्यानंतर प्रकरण थेट नाटे पोलीस ठाण्यात पोहोचलं. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र जाधव, सहाय्यक शिक्षक नाना करे, कुणाल थळेश्री आणि सुनील डुगिलकर या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. भारतीय न्याय संहिता आणि अत्यावश्यक वस्तू अधिनियमांतर्गत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली आहे. शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा नाटे पोलीस अधिक तपास करत आहेत. रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातून एक हृदय पिळवटून टाकणारी बातमी समोर आली आहे. मेंदडीकोंड या शांत गावात दोन सख्ख्या मुलांनी आपल्या जन्मदात्या आई वडिलांचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पंच्याण्णव वर्षांचे महादेव कांबळे आणि त्र्याऐंशी वर्षांच्या विठाबाई कांबळे या वृद्ध दाम्पत्याचा त्यांच्याच घरात मृतदेह आढळलाय. सुरुवातीला हा नैसर्गिक मृत्यू असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. मात्र पोलिसांनी केलेल्या कौशल्यपूर्ण तपासात या घटनेचं गूढ उलगडलं. या घटनेमुळे संपूर्ण म्हसळा तालुका हादरला. मृतांची मुलगी अर्चना पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून म्हसळा पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला. पोलिसांनी अवघ्या बारा तासात आरोपींना बेड्या ठोकल्यात. अटक करण्यात आलेले आरोपी नरेश आणि चंद्रकांत महादेव कांबळे हे मृत दाम्पत्याचेच पुत्र आहेत. कौटुंबिक वादातून हा भीषण प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. या घटनेने समाजात तीव्र संताप व्यक्त होतोय. नवी मुंबईतील रहिवासी आणि प्रख्यात पत्रकार राणा अय्यूब यांना जीवघेणी धमकी मिळाल्याने खळबळ माजली आहे. नोव्हेंबर दोन रोजी त्यांना हॅरी शूटर कॅनडा या नावाने आलेल्या एका अज्ञात आंतरराष्ट्रीय व्हॉट्सॲप क्रमांकावरून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. संदेशात त्यांना the Washington post मध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शीख हत्याकांड आणि माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हत्येबाबत लेख लिहिण्यास भाग पाडण्यात आलं. हे लेख न लिहिल्यास शूटर्स पाठवून मारण्याची धमकी देण्यात आली. तसेच धमकी देणाऱ्याने राणा अय्यूब यांच्या वैयक्तिक माहितीचा उल्लेख करत त्यांना भयभीत करण्याचा प्रयत्न केला. या गंभीर प्रकारानंतर राणा अय्यूब यांनी तात्काळ कोपर खैरणे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी गुन्हा नोंदवून या प्रकरणाचा तपास सायबर शाखेकडे सोपवला गेलाय.
सध्या संबंधित आंतरराष्ट्रीय क्रमांकाचा स्रोत आणि लोकेशन शोधण्याचं काम वेगाने सुरू आहे. या घटनेमुळे पत्रकार आणि मानवाधिकार संघटनांनी तीव्र चिंता व्यक्त केली असून राणा अय्यूब यांच्या सुरक्षेची मागणी करत केंद्र सरकारने यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी लावून धरली आहे.
दो तारीख की रात को मुझे एक इंटरनेशनल नंबर से आ, मुझे कनाडा का नंबर था, उसके आगे नाम लिखा हुआ था हैरी शूटर और उस पर डिस्प्ले पिक्चर पे फ़ोटो बना हुआ था लॉरेंस बिश्नोई का। और मुझे बहुत सारे थ्रेटनिंग, बहुत सारे कॉल आने लगे, वीडियो कॉल, ऑडियो कॉल वगैरह सब आ रहे थे मुझे। तो बार बार आ रहा था कि आप फ़ोन उठाओ, फ़ोन क्यों नहीं उठा रहे हो, आप नाइनटीन एटी फोर के जो जिन लोगों ने इस इंदिरा गांधी को मारा है, आप उनके किलर्स के बारे में उनकी तारीफ़ करो। फिर मैंने रिप्लाई नहीं किया। फिर उसके बाद बोला अगर तुम नहीं लिखोगे तो ये रिक्वेस्ट नहीं है, ये वार्निंग है, आ, आपको ये करना पड़ेगा और अगर नहीं किया तो हम अपने शार्प शूटर भेज के आपके घर में न्यू ईयर मनाएंगे। और फिर नीचे मेरे घर का एड्रेस लिखा। फिर उसके बाद बोला अच्छा आपको ये सीरियस नहीं लग रहा है तो हमको पता है कि आपके फादर किधर है। मेरे फादर एक शादी में गए हैं, उस जगह का भी एड्रेस लिखा कि वहाँ पे तुम्हारे डैड को डेड कर देंगे, वहाँ पे उनको मार के ख़त्म कर देंगे और वहाँ की पुलिस भी आपके फादर को बचा नहीं पाएगी। कोपरखैरणे पुलिस स्टेशन में गए, मैंने कहा प्लीज़ मेरी कंप्लेन लीजिए because ये मैटर ख़त्म नहीं हुआ है, मुझे जानना है कि मेरे माँ बाप का एड्रेस किसी को कैसे मिला, मेरे घर का एड्रेस किसी को कैसे मिला, वो लोग ट्रैवल कर रहे हैं मेरे फैमिली, किसी को कैसे मालूम पड़ा। ये बहुत बड़ी बात है मेरे लिए और इस मैटर को इन्वेस्टिगेट करना बहुत ज़रूरी है। अब तक मुझे नहीं लगता है कि एफ आई आर हुई है। मैं चाहती हूँ कि पुलिस इसको इन्वेस्टिगेट करे, एफ आई आर करे और जा, मैं जानना चाहती हूँ कि बंदा कौन है, लॉरेंस बिश्नोई है नहीं है, कोई भी है, लेकिन उसमें मेरे ऊपर सर्वेलेंस क्यों हो रही है, मेरे ऊपर ऐसे थ्रेट कौन कर रहा है। ये पहली बार नहीं हुआ है। कोपरखैरणे पुलिस स्टेशन में मेरे खिलाफ मैंने बहुत एफ I R already पहले से रजिस्टर की हुई है, लास्ट ईयर भी किया था। ये डेथ थ्रेट मेरे लिए नॉर्मल नहीं है, लेकिन इंटरनेशनल नंबर से आना ये थोड़ा नॉर्मल, ये मुझे बहुत डर लग रहा है इस चीज़ का लेकर। अपनी फैमिली के साथ रहती हूँ मैं यहाँ पे और ये बहुत ज़रूरी है कि इसको इन्वेस्टिगेट किया जाए और जल्दी से जल्दी इन्वेस्टिगेट किया जाए।
निवडणूक आयोगाने राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर करताच महाडमध्ये तात्काळ आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणूक आयोगाच्या घोषणेनंतर अवघ्या काही तासातच महाड नगर परिषदेने प्रशासकीय कार्यवाही सुरू केली आहे. शहराच्या विविध भागांमध्ये लागलेले राजकीय पक्षांचे झेंडे, बॅनर आणि फलक उतरवण्याचं काम वेगाने सुरू झालंय. नगर परिषदेचे कर्मचारी सकाळपासूनच शहरात सक्रिय झाले असून रस्त्यांच्या दुतर्फा चौका चौकात लावलेले सर्व राजकीय प्रचार साहित्य हटवत आहेत. या त्वरित कारवाईमुळे संपूर्ण शहरात आचारसंहितेची अंमलबजावणी प्रभावीपणे होताना दिसतीये. निवडणुकीचे बिगुल वाजताच प्रशासकीय यंत्रणा किती तत्परतेने काम करते याचा प्रत्यय महाडमध्ये येतोय. या निवडणुकीमुळे शहराच्या राजकारणात आता अधिकच रंगत येणार आहे हे निश्चित.
खेड तालुक्यातील लोटे एमआयडीसी येथे विजय केमिकल कंपनीत स्थानिकांना रोजगार देण्याच्या मागणीसाठी गेलेल्या शिवसेना युवा सेना उपजिल्हा प्रमुख शिंदे गट सचिन काते यांना मारहाण केल्याप्रकरणी
हे बघा सचिन काते,
हा कामांचा विषय आहे.
गुहागर खेडचे आमदार
तुमचा आणि माझा काही संबंध नाही, तुम्ही माझ्या वादात पडू नका
नाहीये,
भास्कर जाधव
उगाच.
मी पडत नाहीये.
यांचे सुपुत्र विक्रांत जाधव
मी का कंपनीच्या वादात आहे. मी कंपनीशी चर्चा चालू आहे.
तुम्ही कंपनीशी बोलायचं,
यांच्यासह
आमचं
माझ्याशी
तिघांवर खेड पोलीस
कंपनी आमचं
माझ्या लेबरने येऊन सांगायचं नाही.
ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
आमचं कंपनीशी चर्चा चालू आहे.
लेबर कोणाचे आहेत?
काते यांच्या फिर्यादीवरून विक्रांत जाधव,
तुमची असतील.
असतील ना, आहेत.
सुमित शिंदे, विवेक
हा, आहेत. मग का काम कोणी दिलंय?
तुम्ही जाऊन कंपनीशी
आंबरे आणि इतरांवर
काम दिलंय कोणी?
ए
भारतीय न्याय संहितेतील विविध कलमानुसार गुन्हा नोंद झालाय. रोजगार प्रश्नावरून निर्माण झालेल्या वादातून मारहाण झाल्याचं तक्रारीत म्हटलं गेलंय. पुढील तपास खेड पोलीस करत आहेत.
हे बघा सचिन काते, तुमचा आणि माझा काही संबंध नाही, तुम्ही माझ्या वादात पडू नका उगाच.
तर काय, हा कामांचा हा कामांचा विषय आहे. नाहीये, मी पडत नाहीये. मी का कंपनीच्या वादात आहे. मी कंपनीशी चर्चा चालू आहे.
तुम्ही कंपनीशी बोलायचं, माझ्याशी माझ्या लेबरने येऊन सांगायचं नाही.
आमचं कंपनी आमचं आमचं कंपनीशी चर्चा चालू आहे.
लेबर कोणाचे आहेत?
कोणाची आहेत?
लेबर कोणाचे आहेत?
तुमची असतील.
असतील ना, आहेत.
हा, आहेत. मग का काम कोणी दिलंय?
तुम्ही तुम्ही जाऊन कंपनीशी ए अरे मादरचोद.
काम दिलंय कोणी?
हो साहेब.
मारामारीची वार्ता.
साहेब मारामारीच्या वार्ते, साहेब मारामारीच्या वार्ते नको.
मारामारी तुम्ही मारामारीची कशी करताय?
त्यांचं काम असं नाही विषय.
कोणाला मारताय?
कोणाशी रे?
हा? मारामारीची वार्ता कोणाची करताय?
मारामारीच्या वार्ते नको.
मारामारीचा विषय नाही, काम बंद करायचं नाही एवढा मोठा.
हा, समजतोस का रे स्वतःला तू?
हा
इकडे ये, बाजूला बाजूला हो,
थांब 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 थांब.
ए थांब थांब थांब.
काय नाही, मारामारी नाही करायची, मारामारी नाही करायची.
बाजूला हो. मग डायरेक्ट कसं रे लेबरला तुम्ही धमकी देता?
लेबर
ले- साहेब लेबरला ना आम्ही काम महाडिक साहेबांना सांगितलं,
तुम्ही का दिली धमकी? समजतो काय रे?
काम थांबवा म्हणून,
कोणा बोलवतो रे?
महाडिक साहेबांना सांगितलं आम्ही.
थांबवा म्हणून.
साहेबांना बोललेलं आहे, महाडिक साहेबांना बोललेलं आहे.
तसं नाही, कंपनीचं काम होतं, तुम्ही कंपनीशी मी परत चालू करा बोललो ना, मी चालू केलं तर परत का बंद केलं?
कंपनीचं साहेबांना सांगितलं आम्ही, कंपनी साहेबांना सांगितलं.
आपला महाडिक साहेबांचा विषय झाला होता.
तुम्ही परत येऊन का बंद केलं?
तुम्हाला काय वाटलं रे तुमचा मंत्री आहे म्हणून काय वाटेल ते नाटकं कराल काय?
आम्ही नाटकं करत नाहीये.
बोलो, चल बोलो, किती बोलवतेस ते बोलो.
पंचायत समितीचे माजी सभापती पप्पूशेठ आमरे यांनी विक्रांत जाधव यांच्या कामाला अडथळा आणणाऱ्यांवर सडकून टीका केली आहे. आमरे यांनी स्पष्ट केलं की विक्रांत जाधव हे एक संयमी आणि सुसंस्कृत व्यक्तिमत्व आहे.
हे काय योग्य नाही. मी शिवसेना एक उपजिल्हा प्रमुख मी देखील आहे.
त्यांच्याशी एकेरी भाषेत बोलणं किंवा त्यांचं काम बंद करण्याचा प्रयत्न करणं हे अत्यंत चुकीचं आहे, अशी भूमिका त्यांनी मांडली.
स्थानिकांची व्याख्या ते आपण व्हिडिओमध्ये आपण पाहतोय, ते त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतायत की तुम्ही कंपनीच्या मॅनेजमेंटकडे जा, त्यांच्याकडे तुमचे काय असेल ते व्यथा मांडा, पण तुम्ही माझ्या कामगारांना धमकावू नका, त्यांना धमकी देऊन तुम्ही हे काय योग्य नाही.
पप्पूशेठ आमरे यांनी यावेळी गंभीर इशारा दिलाय.
मी शिवसेना एक उपजिल्हा प्रमुख मी देखील आहे. स्थानिकांची व्याख्या ते आपण व्हिडिओमध्ये आपण पाहतोय, ते त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतायत की तुम्ही कंपनीच्या मॅनेजमेंटकडे जा, त्यांच्याकडे तुमचे काय असेल ते व्यथा मांडा, पण तुम्ही माझ्या कामगारांना धमकावू नका, त्यांना धमकी देऊन तुम्ही काम बंद पाडण्याचा जो प्रयत्न करतात ते हे योग्य ते असेल किंवा कोणी असेल त्या ठिकाणी तर ते त्यांनी कोणी सहन केलं नसतं. आणि त्यांच्याजवळ बोलताना एक संयम भाषा असली पाहिजे. आमच्या समोर आता अनेक विरोधी पक्षाचे पण नेते आहेत, सगळे आहेत, पण आम्ही कधी आमची मर्यादा ओलांडून कधी वागलो नाही ना. याचा अर्थ असा नाही की आम्हाला काही कुठल्या गोष्टी येत नाहीत करता. प्रत्येक जण स्थानिक म्हटल्यानंतर आता हा ही एम I D C दोन तालुक्यांमध्ये विखुरली गेलेली आहे मतदारसंघांमध्ये. तसं पाहता ही एम I D C पूर्णपणे गुहागर मतदारसंघात येते.
त्यांच्याच मतदारसंघामध्ये आज ही एम I D C येते, पण तालुका जो आहे तो खेडला आहे कनेक्टेड, त्याच्यामुळे तो इकडे योगेश दादांकडे पण ही एम I D C विखुरली जाते. पण आम्ही कधी असं म्हणत नाही ना की बा इकडचे कामं का ह्या कार्यकर्त्यांना का कामं मिळतात, त्या कार्यकर्त्यांना का कामं मिळतात. आम्हाला सगळं माहिती आहे कोणाची कामं कुठे चालू आहेत कुठे नाहीत, पण आम्ही कधी कोणाला विरोध करत नाही. आणि भास्कर शेठचा त्यांचा सुद्धा स्वभाव असा नाही की कुणाच्या कामावर जाऊन बा हे यांचं काम बंद करा, मी तरी अद्याप कधी असं पाहिलेलं नाही. आणि अशा माणसांनी जे मेहनतीने आहे आणि ते कुणाच्या कधी उगीत न गेलेले, म्हणजे थोडक्यात कुणाच्या विरोधात न गेलेले असे संयमी आमचे नेतृत्व आहे विक्रांतजी जाधव, आणि त्यांना उद्धट आरेतुरेनी भाषाने हे करणे हे योग्य नाही. आणि त्यांच्याबद्दल म्हणजे हे अपप्रचार पसरवणे हे काय आम्हाला मान्य नाही. हा विषय कुठेतरी शांततेत आणि संयमाने हा थांबला पाहिजे, अन्यथा काय होईल मग नंतर याचा उद्रेक झाला तर मग भयानक परिस्थिती निर्माण होईल. आणि मग स्थानिक म्हणजे नक्की कोण? आता मला सांगा, माझा सुद्धा ट्रान्सपोर्टचा एक व्यवसाय आहे, इथं स्थानिक युनियन ट्रान्सपोर्टची आहे. ट्रान्सपोर्ट म्हणजे स्थानिक स्थानिक म्हणून आम्ही इथं या युनियन तयार केलेली आहे, त्याच्यात माझा देखील सहभाग आहे. बुवा सावंत त्यांचे हे आहेत, अध्यक्ष आहेत. पण स्थानिक म्हणून मंडणगड, दापोली पासून सगळ्या गाड्या येतात इथं लाईनीत लागतात. स्थानिकांना प्राधान्य मिळालं पाहिजे. गुजरातच्या आणि यांच्या गाड्यांना आम्ही प्राधान्य देत नाही. इकडनं रत्नागिरीपासून गाड्या येतात स्थानिक म्हणून. गुहागर असेल, चिपळूण असेल, खेड असेल, हे सगळे स्थानिकांमध्ये मोडतात ना. आम्ही कधी कोणाला विरोध नाही केला, कारण आपलीच माणसं आहेत सगळी. उद्योगामध्ये एखादा जर कष्टाने जर वरती येत असेल, मेहनत करून जर एखादी काही मिळवत असेल तर ते केव्हाही त्याला प्राधान्य मिळालं पाहिजे, ह्या मताचा मी आहे. आणि दुसरी गोष्ट जाता जाता एकच सांगेन तुम्हाला की ह्या विषय जर पुन्हा माझी अशी विनंती आहे सगळ्यांना हात जोडून सगळ्या पक्षाच्या लोकांना किंवा तुमची कामं सुद्धा चालतात, पण आम्ही कधी विरोध कुणाला केलेला नाही आणि त्यांनी सुद्धा मेहनतीने त्या ठिकाणी ते काम मिळवलेलं आहे. तुम्हाला जर काय त्याच्यात उणीव वाटली असती, त्यांनी त्यांना विनंती केलेली आहे, तर तुम्ही हा विषय थांबवावा. तुम्ही हा विषय थांबवा. तुम्हाला जर काय म्हणणं असेल तर तुम्ही त्यांच्याकडे जा, मॅनेजमेंटकडे जा, किंवा तुम्ही आमच्याकडे आला असता तरी काय आम्ही काय म्हटलं दुसरी, तुम्ही वेगळ्या पक्षाचे आहात, आम्ही वेगळ्या पक्षाचे आहोत, तुम्ही पण स्थानिक आहात, आम्ही नाही म्हणत नाही, प्राधान्य तुम्हाला देखील मिळालं पाहिजे. पण ते एक आमदारांचं चिरंजीव किंवा जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी काही काम करू नये कुठे, त्यांनी एखादं काम मिळवू नये, ही कुठली व्याख्या आहे? जर असं जर पुन्हा कोणी आरोप आणि प्रत्यारोप जर करायला किंवा काम थांबवण्यासाठी जर गेले आमच्या यांच्या साईटवरती कधी, तर मग बाकी आम्ही शिवसैनिक म्हणून आम्ही गप्प राहणार नाही, याची नोंद प्रत्येकाने घ्या. माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे प्रत्येकाला की हे वाद वाढवू नका.
एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे मातरम या घोषणांनी महाड नगरी दुमदुमली. स्वातंत्र्य संग्रामात भारतीयांना प्रेरणा देणाऱ्या वंदे मातरम या राष्ट्रगीताला आज दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. या ऐतिहासिक क्षणाचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी महाडकर एकवटलेत. राष्ट्रसेविका समिती महाड शाखेच्या वतीने या आनंदोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. पूर्वसंध्येला छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाडकरांनी मोठी गर्दी केली. यावेळी महाड तालुक्यातील सर्व धर्मीय नागरिक एकत्र आले. वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन करत त्यांनी राष्ट्रपुरुषांना वंदन केलं. संपूर्ण महाड शहर वंदे मातरमच्या जयघोषाने निनादून गेलं होतं. हे गीत केवळ एक स्मरणोत्सव नव्हते, तर देशाप्रती असलेल्या एकजुटीचं आणि अभिमानाचं प्रतीक ठरलं. वंदे मातरम हे गीत आजही भारतीयांच्या मनात देशाभिमानाची ज्योत तेवत ठेवतं. दीडशे वर्षानंतरही या गीताची मोहिनी कायम असून ते पुढील पिढ्यांनाही प्रेरणा देत राहील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
राष्ट्रसेविका समिती महाड शाखेतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सार्वजनिकरित्या वंदे मातरम या संपूर्ण गीताचे गायन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम आयोजित करण्याचं निमित्त आहे, या गीताला उद्या सात तारखेला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. ज्या वंदे मातरम या मंत्राने संपूर्ण भारतीयांना स्वातंत्र्य मिळवण्यासाठी उद्युक्त केलं, असा हा छोटे अक्षरी मंत्र वंदे मातरम, माते तुला वंदन असो. आपली संस्कृतीच सांगते की आपण या भारतभूला माता मानतो आणि तिच्या स्वातंत्र्यासाठी जो झगडा दिला, त्या झगड्यासाठी जो मंत्र आचरला तो होता वंदे मातरम. आज दीडशे वर्ष पूर्तीच्या निमित्ताने आम्ही या सगळ्या राष्ट्रपुरुषांना वंदन करतो.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातून विद्यार्थ्यांच्या जीव घेण्या प्रवासाचे धक्कादायक वास्तव समोर आले. गढप पेण बस स्थानकावरील एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, ज्यात विद्यार्थ्यांनी भरगच्च भरलेल्या बसमध्ये कसं चढत आहेत आणि बाहेरही मोठ्या संख्येने उभे आहेत हे स्पष्ट दिसतंय. ही केवळ एक बस नाही, तर ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची ती एकमेव जीवन वाहिनी आहे. मात्र हीच जीवनवाहिनी आज त्यांच्यासाठी धोक्याची घंटा ठरते. हातात पुस्तके, मनात शिक्षणाची स्वप्न घेऊन निघालेल्या या विद्यार्थ्यांना दररोज अशा असुरक्षित प्रवासाचा सामना करावा लागतोय. बसमध्ये आसन नाही, सुरक्षितता नाही, फक्त जीवघेणी गर्दी. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी, शिक्षणासाठी आवश्यक असलेला हा प्रवास प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे धोकादायक बनलाय. बस फेऱ्या वाढवणे प्रशासनासाठी इतकं कठीण का ठरतंय हा प्रश्न पालक आणि नागरिक विचारतायत.
या गंभीर परिस्थितीकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन बस फेऱ्या वाढवाव्यात अशी मागणी जोर धरते, कारण ही मुलेच आपल्या महाराष्ट्राचं उद्याचं भविष्य आहेत आणि त्यांच्या सुरक्षित प्रवासाची जबाबदारी प्रशासनाची आहे.
इथपर्यंत भर माणसं भरलेली आहेत.
वेळ झाली आजच्या बुलेटिन मध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.